नमस्कार मित्रांनो, माझं नाव Pramod Ranade आणि आज आपण ज्याच्यावर स्लाईड करतोय त्याचं नाव आहे रिटर्न ऑन ॲसेट्स. तर return on total assets of the company. म्हणजे तुम्हाला माहिती आहे कंपनीची बॅलन्स शीट असते, त्याच्यामध्ये ॲसेट्स असतात आणि लायबिलिटीज असतात, राईट. त्या ॲसेट्समध्ये काय काय असतं तर रिअल इस्टेट ॲसेट्स असतात, म्हणजे फॅक्टरी, प्लांट अँड मशिनरी वगैरे वगैरे. आणि त्यानंतर इंटँजिबल आणि टँजिबल ॲसेट्स, नंतर तुमचे बँक बॅलन्स किती आहेत, फिक्स डिपॉझिट्स किती आहेत किंवा अजून इन्व्हेंटरी किती आहे, सगळे ॲसेट्समध्ये जातं. तर टोटल ॲसेट्सवर तुमचं रिटर्न किती येतं, रिटर्न म्हणजे नेट प्रॉफिट. ओके, आपण याचा अभ्यास करणार की नेट प्रॉफिट किती दरवर्षी ऑन ॲसेट्स, म्हणजे तुम्ही बिल्डिंग बांधली काय चार बिल्डिंग बांधल्या पण त्यांचा प्रोडक्टिव्हिटी किती आहे. ओके, तर रिटर्न ऑन कॅपिटलमध्ये या गोष्टी येत नसतील पण रिटर्न ऑन ॲसेटमध्ये ह्या गोष्टी नक्की येतात की तुम्ही जे जे काय इन्व्हेस्ट केलं आहे तुमच्या कंपनीसाठी आणि जे ॲसेटमध्ये बसलेलं आहे त्याच्यावर रिटर्न किती, that is what is R O A, return on asset. हा खूप नो क्रिटिकल नो फॅक्टर आहे की ज्याच्यामुळे तुम्ही रिटर्न ऑन ॲसेट जर बघितलं आणि कंपनीचा डी एन ए बघितला की बा whether the company is paying dividend year on year आणि वाढता डिव्हिडंड देते की नाही, ते दोन गोष्टी तुम्ही बघितल्या तर तुम्हाला फेअरली चांगली आयडिया येते की कंपनी पुढे पण चांगलं करेल किंवा कसं. किंवा आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्हॅल्यू इन्व्हेस्टिंगसाठी कंपनी आहे का ग्रोथ कंपनी आहे. तर ग्रोथ कंपनी कशी ओळखायची तर बेसिकली इयर ऑन इयर त्याचे सेल्स वाढले पाहिजेत, ऑब्व्हियसली प्रॉफिट्स पण वाढले पाहिजेत आणि प्रॉफिट सेल्सच्या पर्सेंटेजपेक्षा थोडे जास्त वाढले पाहिजेत. म्हणजे प्रॉफिट जर तुमचे सेल्स दहा टक्के इयर ऑन इयर वाढत असतील ओके पर इयर, तर प्रॉफिट तुमचं ॲटलिस्ट अकरा टक्क्यांनी पर इयर ऑन इयर वाढला पाहिजे. तर that is what is growth company. आणि पंधरा टक्क्यांनी वाढला तर फॅन्टॅस्टिकच आहे. पण व्हॅल्यू कंपनी म्हणजे काय, तर सेल्स तेवढेच वाढले, प्रॉफिटही तेवढाच वाढला किंवा कमी वाढला, किंवा सेल्स वाढलेच नाहीत, पाच टक्क्यांनी ना सेल्स वाढले आणि प्रॉफिटही पाच टक्क्यांनी वाढले किंवा दोन टक्क्यांनीच वाढले, that is what is value investment. आणि या कंपनीला बेसिकली एक्सपान्शन काही करायचं नसतं, they are happy in what they are doing आणि they are happy in no whatever profit they are getting right now. तिथे ॲग्रेसिव्ह हंगर नसते ग्रोथ करायची, म्हणजे सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ, किंवा competition is killing their sales आणि ऑब्व्हियसली प्रॉफिट्स. त्यामुळे मी याच्यावरही व्हिडिओ केला की कॉम्पिटिशन नसलेल्या कंपन्या तुम्ही सिलेक्ट करायला पाहिजेत आणि कॉम्पिटिशन नसलेल्या कंपन्या तुम्ही शोधून काढा. ओके, ते मी तुम्हाला सांगणार नाही. टिपिकली पादत्राणं, ओके, त्याच्यामध्ये प्रचंड कॉम्पिटिशन आहे, एअर कंडिशनिंग, व्हाईट गुड्स प्रचंड कॉम्बिने कॉम्पिटिशन आहे, राईट. पण कॉम्पिटिशन कशामध्ये नाही तर ते तुम्ही शोधून काढा. ओके, आणि त्याच्यासाठी तुम्ही तुम्हाला होमवर्क देतोय म्हणून. आता आपण काय बघायचं तर रिटर्न ऑन ॲसेट बघायचं. तर रिटर्न ऑन ॲसेट बघा, हा बामर लॉरी इन्व्हेस्टमेंट नावाचा शेअर आहे. ही कंपनी फक्त इन्व्हेस्टमेंट कंपनी आहे. याला बामर लॉरी कंपनीकडनं, पी एस यू कंपनीकडनं डिव्हिडंड मिळतो दरवर्षी आणि मिळतंच मिळतं डिव्हिडंड. त्याच्यामध्ये that is what is their income आणि कॉस्ट. त्यांचे ॲसेट्स ऑलमोस्ट लाईक एक दोन कोटीच असतील, त्याच्यामुळे रिटर्न ऑन ॲसेट त्यांचं पन्नास टक्के येते मार्चला आणि त्याच्या आधी सत्तेचाळीस टक्के होतं, राईट. त्याच्यानंतर आधी त्रेचाळीस टक्के होतं, एक्केचाळीस टक्के होतं. Okay, return on asset is like this. आणि आता मार्केट भाव कसा वाढतो तर दर वर्षाला, सॉरी दर क्वार्टरला त्यांचे प्रॉफिट कसे वाढतात किंवा नाही वाढत त्याच्याप्रमाणे मार्केटमध्ये भाव पडतात किंवा वाढतात. ओके, तर बघा पंचवीस बाय चोवीसचा रेशो असा आहे की वन पॉईंट वन वाढलेला आहे ह्यांचा आर ओ ए म्हणजे यावर्षी पन्नास टक्के दोन हजार पंचवीसला झाला आणि गेल्या वर्षी ते होतं सत्तेचाळीस टक्के. So one point one times R O A वाढलेला आहे. ओके, त्याच्यामुळे या बेसिकली या बेसिसवर सॉर्ट केलेले नाही आहेत, सॉर्ट केलेले आहेत ते दुसऱ्या बेसिसवर सॉर्ट केलेले आहेत, राईट. या बेसिसवर सॉर्ट केलं की कोणाचं सगळ्यात जास्त दोन हजार पंचवीसला रिटर्न ऑन ॲसेट आहे, राईट, त्या बेसिसवर सॉर्ट केलेलं आहे. आणि हे सगळे उत्तम शेअर्स आहेत. तर दुसरा आहे तो Colgate, okay, M N C company आहे, रिटर्न ऑन ॲसेट सत्तेचाळीस टक्के, phenomenal. P N G hygiene, okay, एक्केचाळीस टक्के. नंतर I T C यावर्षी वाढला एकदम बावीस टक्क्याचा एकोणचाळीस टक्के झाला, कारण एक्स्ट्राऑर्डिनरी इन्कम आला यांना म्हणून. नंतर नवनीत, नवनीत इंडस्ट्री एज्युकेशन डिपार्टमेंटची कंपनी, यांनासुद्धा दोन हजार पंचवीसला एक्स्ट्राऑर्डिनरी इन्कम आला, त्यामुळे वाढलेला आहे. त्यामुळे ह्या दोन तुम्ही इग्नोर करा, I T C आणि नवनीत यांचं काय लिनियरली वाढलेलं नाही, त्यांना वन टाईम यांचा प्रॉफिट मिळाला आहे. पण खालची पी एन जी हेल्थ ही पण उत्तम कंपनी आहे बघा, अठरा टक्क्यावरनं एकवीस टक्केपर्यंत आलेलं आहे. ओके, अठरा टक्के होतं दोन हजार एकवीसला आणि आता एकतीस टक्क्यापर्यंत रिटर्न ऑन ॲसेट आलेलं आहे. म्हणजे ॲसेट्स वाढले नाहीत, प्रॉफिट वाढलेले आहे. त्याच ॲसेट्सवर त्यांनी ॲसेट्स जास्त स्वेट केलेले आहेत, त्याच्यामुळे रिटर्न ऑन ॲसेट आलं एकतीस टक्के यावर्षी. ओके, आणि यांचे रेशो इथे आले one point two times ratio आला आहे. ओके, आणि वरचा नवनीतचा टू पॉईंट फोर आला आहे रेशो, पण इग्नोर that, कारण वन टाईम एक्स्ट्राऑर्डिनरी इन्कम आहे. पण नव पी एन जी हेल्थमध्ये एक्स्ट्राऑर्डिनरी इन्कम नसावा, तुम्ही चेक करा ॲन्युअल रिपोर्टमध्ये कळतं तुम्हाला ते पी एन एलमध्ये बघून. ओके, नेक्स्ट आहे Anand Rathi wealth. Obviously wealth sector जो आहे तो फिनॉमिनली प्रॉफिटेबल सेक्टर आहे. त्यांचा रिटर्न ऑन ॲसेट एकतीस टक्के आला, गेल्या वर्षी पंचवीस टक्के होता, राईट. त्याच्यानंतर पुढची कंपनी तर T C S. T C S तर सगळ्या बसलेला शेअर आहे, पण त्याचंसुद्धा रिटर्न ऑन ॲसेट एकतीस टक्के ते तीस टक्के म्हणजे साधारण सेमच आलेलं आहे. Okay, just one percent less maybe. आणि तरी हा शेअर पंचेचाळीसशेवरनं किंवा चार हजारवरनं एकतीसशे किंवा तत्सम असावा. Okay, return on asset T C एसचं उत्तम आहे, ॲसेट्स कमी आणि प्रॉफिटेबिलिटी जास्त. That is what is I am trying to drive at you. तर कॅम्स हा फॉर एव्हर ग्रोईंग शेअर आहे बघा, अठ्ठावीस टक्क्यापासून अठ्ठावीस पॉईंट वन पर्सेंटपासून बत्तीस गेलं, मग बत सत्तावीस आलं, मग परत पंचवीस आलं, कारण माणसं वाढली. ओके, ऑब्वियसली सॅलरीज वाढल्या, त्यामुळे नेट प्रॉफिट कमी कमी होत गेलं. आता परत एकतीस टक्के झालं, आता पुढच्या वर्षीपासून वाढेल. जसं मार्केट वाढेल ना तसं या कॅम्स किंवा ऑल इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीमध्ये, म्हणजे के फिनटेक आहे, कॅम्स आहे, सगळ्या ब्रोकर कंपनीज आहेत, किंवा H D F C A M C आहे, बिर्ला ए एम सी आहे, किंवा ऑल ए एम सी companies, त्यांची प्रॉफिटेबिलिटी वाढतेच वाढते, इन्क्लुडिंग नॅम. ओके, म्हणजे निप्पॉन ॲसेट मॅनेजमेंट. ओके, आणि ह्याचा रेशो किती आला बघा, वन पॉईंट टू आला आहे, राईट. आता हे मी तुम्हाला इयर ऑन इयर सांगतो, तुम्ही क्वार्टर ऑन क्वार्टर पण हे काढू शकता. ओके, रिटर्न ऑन ॲसेट किती येते. आता ॲसेट तुम्हाला दरवर्षी दोनदा मिळतं, एक तर सप्टेंबर एंडला बॅलन्स शीट पब्लिश करतात आणि मार्च एंडला पब्लिश करतात. तर तुम्ही सप्टेंबर एंडचं नक्कीच काढू शकता. सप्टेंबर पंचवीस रिटर्न ऑन ॲसेट हे तुम्हाला मी होमवर्क देतो आहे. एज्युकेशन चॅनल असल्यामुळे do some homework also. What I am saying is sacrosanct, no doubt, but you have to also understand it and digest it. म्हणून मी तुम्हाला हा होमवर्क देतो. ओके, तर कॅम्स रिटर्न ऑन ॲसेट आत्ता वन पॉईंट टू टाइम्स वाढलेलं आहे एका वर्षामध्ये, पण त्याच्या पुढच्या दोन महिन्यामध्ये म्हणजे सप्टेंबर एंडला टी टी एम किती वाढलं आहे ते तुम्ही मला सांगा. ओके, आणि कॉमेंट्समध्ये लिहा. त्यानंतर हिंदुस्तान झिंक, ही तर सिल्वर कंपनी आहे, राईट. इथं पण बरोबर प्रॉफिटेबिलिटी किती वाढली, सतरा पॉईंट पाच टक्क्यापासून ते एकोणतीस टक्क्यापर्यंत, तीस टक्क्यापर्यंत. ओके, आणि हे जे सांगतो तुम्हाला टोटल आर ओ आहे, हे दहा वर्षाचा आर ओ आहे. Okay, I have data from दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस, त्यामुळे टोटल आर ओ आहे यांचं बघा किती आलं आहे ते. हिंदुस्तान झिंकचं फो टू फॉर्टी वन पर्सेंट आहे, पण if you go we can filter that later on. Okay, तर टोटल दहा वर्षाचा परफॉर्मन्स कसा आहे ते पण आपण बघू शकतो आणि एका वर्षात किती मल्टिप्लायर आला ते पण बघू शकतो, राईट. ते तुम्हाला सॅम्पल डाटा मी काढलेला आहे याच्यामध्ये. ओके, कॅस्ट्रॉल, ओके, कॅस्ट्रॉलचा तिथेच राहिलेला आहे. ओके, सत्तावीस पॉईंट एक होता, आता सव्वीस टक्के, म्हणजे this is almost like you know point nine five वगैरे म्हणून तो एक आलेला आहे. ओके, जर पेज इंडस्ट्री, पेज इंडस्ट्री सगळ्यात मॅक्सिमम मल्टिप्लायर झालेला आहे, हिंदुस्तान झिंक, पेज इंडस्ट्री. ओके, पण मला वाटतं आता जसं एक्सपोर्ट यांचं थांबेल तसं going forward it will you know come down, कारण एक्सपोर्ट यांचं अमेरिकेला वगैरे थांबलेलं आहे. Nalco aluminium is also performing phenomenally well, त्याच्यामुळे नाल्कोचा पण टू पॉईंट वन झालेला आहे. ओके, त्याच्यानंतर five point four, wow, Indian Hume Pipe, याला पण एक्स्ट्रॉर्डिनरी इन्कम आहे, त्याच्यामुळे ह्याचा रिटर्न ऑन ॲसेट एकदम जम्प झालेला आहे five times, and doesn't mean that it will continue like that. Okay, so Shakti pumps हा मात्र घेण्यासारखा आहे, उत्तम आहे, एकदम वीस टक्के झालेला आहे बघा, दहा टक्क्यावरनं वीस टक्के झालेला आहे, आणि this will be continuously sustainable business for solar pumps and all solar equipments and you know its construction equipment and all big big time orders यांना मिळणार. यांचा ॲन्युअल रिपोर्ट वाचा, वाचण्यासारखा आहे. हॉकिन्स प्रेशर कुकर यांचा डिप झालेला आहे. ओके, पण तरीसुद्धा टोटल बघितलं तर उत्तम आहे, आणि हा सुद्धा शेअर एकवीस टक्क्यावरून यांचा आला एकोणीस टक्के. कॉम्पिटिशन या सेक्टरला पण जबरदस्त आहे, प्रेस्टीज, हॉकिन्स आणि अजून तीन चार कंपन्या आहेत, ते तुम्हाला माहिती आहे. ओके, त्याच्यानंतर कमिन्स, ओके, कमिन्सचं पण प्रॉफिटेबिलिटी तेवढीच राहिली आहे, पण मग that is March fif twenty five, पण सप्टेंबर एंडला ह्याची प्रॉफिटेबिलिटी जबरदस्त वाढलेली आहे, त्यामुळे कमिन्स सध्या जोरात आहे, राईट. तर ही रिटर्न ऑन ॲसेट तुम्हाला मी सांगतो, आपल्या एफ डीला रिटर्न ऑन ॲसेट किती मिळतं, सहा टक्के. ओके, आणि पोस्ट टॅक्स किती मिळतं, फाय पॉईंट फाय पर्सेंट किंवा लेस दॅन that, right. या कंपन्यांचं बघा रिटर्न ऑन ॲसेट किती आहे, it is more than nineteen percent, twenty percent like that, whatever I have shown right now. Okay, तर आपण आता शॉर्ट सॉर्ट करूया. ओके, आपण रेशोसाठी पहिल्यांदा सॉर्ट करूया. हे आता मी पहिल्यांदा ह्याच्यावर सॉर्ट केलेलं होतं की कुठल्या दोन हजार मार्च पंचवीसला कुठल्याचा सगळ्यात टॉपला होता, तर टॉपला होते तर मी तुम्हाला सांगितलं तसं B L finance, okay, B L investment, Balmer Lawrie investment. Now will go to total. Okay, total दहा वर्षामध्ये किंवा बारा वर्षामध्ये मॅक्सिमम कोणाचं कोणाचं आला ते ते आले नाही, कारण काही वर्षात रिझल्ट अवेलेबल नाही आहेत. ओके, कारण या कंपन्या काय की नवीन कंपन्या, आनंद राठी, केफिन टेक, ओके, या कंपन्या गेल्या पाच वर्षामध्ये आलेल्या आहेत, त्यामुळे दोन हजार चौदापासून अवेलेबल नाही त्यांचा डेटा. पण बघा आता ज्यांचा अवेलेबल आहे दोन हजार चौदापासून data, that is again topping is Balmer Lawrie investment, then Colgate, okay, four eighty to four zero eight to three ninety one, Castrol, P N G Hygiene, T C S, Route Mobile, okay, CAMS, रूट मोबाईल सध्या पडला, अर्धा झालेला आहे. हो, टेक्निकल एक्सपर्टला विचारा. ओके, परफॉर्मन्स पडला आहे का, त्यामुळे शेअर पडला आहे. ओके, पॉईंट सेवन झाला आहे रेशो याचा म्हणून. तर पुढचा कॅम्प्स आहे, पेज आहे, नेस्ले आहे, टाटा इलेक्स आहे, हिंदुस्थान युनिलिव्हर आहे. ओके, त्यांचे टोटल चांगले आहे, पण यावर्षी कोणाचा वाढला आहे तर या कंपन्यांचा वाढला आहे. ओके, बेल इन्व्हेस्टमेंट, नंतर कोलगेट, त्याच्यानंतर कॅम्प्स, ओके, नंतर page, then Affle India, okay, like that. पण बघू आता पुढे की टोटलही वाढला आहे आणि यावर्षीचा पण वाढला आहे. ओके, I T सीचा वन टाईम इन इन्कम आहे, त्यामुळे फॉरगेट it. Hindustan झिंकचं पण सिल्वर आत्ता वाढलं आहे म्हणून उत्तम वाढलेलं आहे, त्यांचा वन पॉईंट थ्री टाईम झाला आहे. Okay, Nippon asset management, okay, P N G health ही बघण्यासारखी company, M N C company आहे. ओके, त्याच्यानंतर दहा वर्षात बघा एवढा, म्हणजे एका वर्षात किती आहे, डिवा दहा वर्ष नाही, टोटली बारा वर्ष येते समजा. तर आता दोनशे डिवायडेड बाय ना दोनशे का चाळीस डिवायडेड बाय बारा केलं तर बारा दोन्ही चोवीस. ओके, इथपर्यंत. ओके, तर वीस टक्के on an average per year आहे. तर या कंपन्यांचा इथूनपासून वरती, ओके, वीस टक्के पर ॲनम ॲव्हरेज आहे. त्यामुळे या कंपन्या तुम्हाला फंडामेंटली चांगल्या आहे, डी एन ए उत्तम आहे या कंपन्यांचा. ओके, रिटर्न ऑन असेट उत्तम आहे आणि त्याच्यामध्येच या कंपन्यांचा गेल्या एका वर्षभरात वाढला आहे तर या कंपन्या, राईट. पण या कंपन्या ऑलरेडी वरती गेलेल्या असतील. ओके, टेक्निकली बघा आणि त्याच्यानंतरच तुम्ही ह्याच्यामध्ये लक्ष घाला. पण बघा कंपन्या तुमच्या फिक्स डिपॉझिटपेक्षा किती टक्के रिटर्न ऑन असेट जास्त मिळवत आहेत. ओके, आता आपण तिसरी हे सॉर्ट करू, तिसरा कॉलम. आता जे एम फायनान्स बघा, जे एम फायनान्सचा बा पंचवीस ते चोवीसचा रेशो थर्टी नाईन टाईम्स आला आहे. म्हणजे जे एम जे एम टा फायनान्स दोन हजार चौदाला picture was very bad. Okay, आणि दोन हजार पंचवीसला एकदम नो प्रॉफिटेबल झालेले आहे. त्यामुळे रिटर्न ऑन ॲसेट याचं चारच टक्के, फायनान्स कंपन्यांना four percent is huge. Okay, पुढचा आहे तो अलाइड ब्लेंडर्स. ओके, अलाइड ब्लेंडर्सचा एकदम पाच टक्के झाला आहे फ्रॉम दोन हजार वॉटेवर चौदा वगैरे किंवा दोन हजार वीसचा घेतला असेल मी. ओके, त्यानंतर पुढचा आहे तो जयश्री टी, याचं पण वन टाईम परफॉर्मन्स आहे, वन टाईम हिरो आहे हा, फॉरगेट it. तर सगळ्या वन टाईम हिरोवाल्या कंपन्या आहेत, त्याच्यामुळे ह्या सगळ्या प्रचंड वाढल्या. त्याच्यापैकी one time hero M C एक्ससुद्धा असू शकतो, कारण सिल्वर गोल्ड आत्ता वाढलेला असल्यामुळे त्याच्या त्याच्यामध्ये खूप काय म्हणायचं टर्नओव्हर झाला आहे. So such companies you should ignore. पण ओव्हरऑल तुम्हाला डेटा बेस माहीत असण्यासाठी सांगतो आहे. ओके, आता हे दुप्पट झालं आहे, दुप्पट म्हणजे seven point five percent C A G R. Okay, P T C India which is probably at one sixty two right now. Okay, Bodal chemicals तर काय पडलेलाच आहे, पण चौदापासून ते आत्तापर्यंत रेशो तो चांगला दाखवत आहे. ओके, तो होप तुम्हाला कळलं असेल. आणि एक्झॅक्टली याच्या अपोजिट जर घेतला आपण सॉर्ट फ्रॉम लार्ज लोएस्ट तर बघा मायनस गेला. Oriental Paper, Mirza International, Godrej Consumer was loss that time maybe. Okay, नंतर Harrison Malayalam was loss in दोन हजार चौदा.
यावर्षी प्रॉफिटमध्ये. कोलते पाटील, व्ही I P luggage या सगळ्यांचा मायनस आला, कारण दोन हजार चौदाला सगळ्या कंपन्या लॉसमध्ये होत्या. ओके, तर ह्या एक पॅरामीटर बघून तुम्हाला डिसिजन नाही घ्यायचा. What you have to see is that you see all the types of things की मार्च पंचवीस ते मार्च चोवीस किती वाढला आहे, ओके, आणि किती आहे तो ॲब्सोल्यूट व्हॅल्यू, आणि सप्टेंबर पंचवीसपर्यंत किंवा आता डिसेंबरचे पण रिझल्ट येतील तर डिसेंबरला टी टी एम आहे, ट्रेलिंग ट्वेल्व मंथ्सचा आर ओ I कुठल्या कंपनीचा वाढला आहे, त्या बेसिसवर तो शेअर जर चांगला आला रिझल्ट तर तो वरती जातो किंवा नाही चांगला आला तर तो शेअर नॉर्मली पडतो. ओके, आणि इन्व्हेस्टमेंट आणि ट्रेडिंग ज्यासाठी कुठला शेअर ओळखायचा तर ज्याचा कंटिन्युअस परफॉर्मन्स चांगला गेले पाच वर्ष, that share typically is for investment. आणि जर quarter to quarter performance fluctuate होत असेल तर that share is for the trading. Okay, hope you are like this information आणि तुम्ही याच्यावर काम कराल. आणि रिटर्न ऑन ॲसेट म्हणजे काय तुम्हाला समजलं असेल. तुमचा रिटर्न ऑन ॲसेट फिक्स डिपॉझिटमध्ये असेल तर तुम्ही टिपिकली खूपच ना काय म्हणायचं केविलवाणी परिस्थिती तुमची होऊ शकते पुढच्या दहा वर्षामध्ये, कारण तुम्हाला return on asset is only five point five percent post tax. While if you invest here right now return on asset may be negative, कारण कंपन्या लॉसमध्ये, तुमचं पोर्टफोलिओ लॉसमध्ये असेल, पण नक्कीच पुढच्या दोन वर्षामध्ये it will give plus twenty five percent, म्हणजे ऑन ऑन अन ॲव्हरेज तुम्हाला बारा टक्के, साडेबारा टक्के किंवा पंधरा टक्के तर मिळतंच मिळतं. ओके, विश्वास ठेवा माझ्यावर, मी चोवीस चाळीस वर्षाचा एक्सपिरियन्सवरनं सांगतोय. ओके, आत्ता ते चाललं आहे ना वॉर मॉंगरिंग चाललं आहे Trump, okay, that will last for few maybe months, it will die down आणि effectively market will jump up and jump with so solid you know height that you will be highly surprised or mesmerized or dazzled by market performance. Okay, thank you so much. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे पाठवा. तुमचं ज्ञान मिळवण्यासाठी म्हणजे knowledge is a main factor, okay, which you can always earn money with. त्यामुळे नॉलेज कमवा आणि तुमचे तुम्ही पैसे ऑटोमॅटिकली मिळवू शकाल. Okay, thank you so much. नमस्कार.